हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज माझा माझ्यासाठी खूप छान दिवस आहे. तर माझी खुशी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. तर आम्ही जाणार आहेत गावी गावी तर यावेळेस गावी मी आणि अभि आम्ही दोघं जाणार आहे. तर हे घरीच आहे. तर म्हटलं आज यांना काहीतरी बनवून ठेवावं, कारण की एकटं असलं की खायला करायला स्वयंपाकाला खूप कंटाळा येतो. आणि मी तर आम्ही तरी चार पाच दिवस तरी आम्ही गावी राहणार आहे. तर म्हटलं तोच त्यांना काहीतरी बनवून ठेवावं नाश्त्यासाठी. तर मग मी बनवत होते लाडू, बेसनचे लाडू. तर बेसनचे लाडू मी प्रत्येक वेळा वेगळ्या पद्धतीनं बनवते आणि ह्यावेळेस एकदम सोपी पद्धतीनं बनवत आहे. आणि वाजले आहेत आता चार आणि इकडं अभि पण झोपलेला आहे, तर बघू शकता इकडं तो पण झोपलेला आहे. तर तो झोपलेला आहे तर पटकन बनवून घेते, कारण की तो जर जागी असला की तर मग तो तर काही करूनच देत नाही. तर मग त्यामुळेच मग पटकन मी अगोदर बनवून घेते. तर मग त्यासोबतच म्हटलं तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करावी, तर थोडं आणि छोटासा ब्लॉग पण बनवावं. तर चला नक्कीच आपला ब्लॉग बघा आणि असंच हसत हसत ब्लॉग बघा. तर चला पटकन ब्लॉगला सुरुवात करूया. तर बघा मी असे पुऱ्या बनवून भरपूर वेळा लाडू बनवलेले आहेत, जे की पुऱ्या बनवून तळून घेतो आपण, ते मग चुरून मग ते बनवतात. ते तसले मी बऱ्याच वेळा बनवलेले आहे, पण मग असले मी तर आता पहिल्यांदाच बनवत आहे. तर कसं खूप वेळच नव्हता खरं, खूप असा म्हणजे उशीर झाला होता, कारण की उद्या गावाला जायचं आणि आजच लाडू बनवून ठेवायचे, कारण की अगोदर वेळ भेटलाच नाही. आधीचं स्कूल पण असतं, त्याला घ्यायला यायला जायला लागतं आणि त्यात आज पण थोडंसं काम होतं म्हणून बाहेर गेले होते, तर त्यामुळे आज वेळच नाही भेटला. तर चला म्हटलं मग अशीच बनवून बघूया, कारण की दोन्ही पण पद्धत आपल्याला आली पाहिजे, तर कसं लागतं कसं नाही. तर चला आता मस्तपैकी याला दो, दोन मिनिटं आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. आणि एकदम असं मी पण यूट्यूबवर रेसिपी बघूनच करत आहे, तर मला काही येत नाही, मी पहिल्यांदाच करत आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावी. तर बघा तर मस्त असं भाजून घेत आहे मी, एकदम मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे, अजिबात जास्त हे करायचं नाही. आणि इकडं आभी झोपलेला आहे, तर बघा तो कसं झोपलेला आहे. त्याचं झोपलेलं आहे. तर त्याचं चाललेलं होतं की गावाला जायचं कधी, पटकन आवर पटकन आवर. तो म्हणजे गावाकडे जायचं म्हटलं की तो खूप खुश असतो. तर मग तेच मग माझं चाललेलं इकडं बनवायचं. तर बघू शकता इकडं चाललेलं आहेत लाडू बनवायचं. तर एकदम मंद आचेवर मी भाजून घेत आहे. तर तूप इथे एक वाटी तूप घेतलेला आहे. आपल्याला. तर आता याला तेलामध्ये आपल्याला मस्तपैकी आपल्याला आपलं बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम मंद आचेवर आपल्याला हे असं भाजून घ्यायचं आहे. जास्त बिलकुल पण फुल गॅसवर भाजायचं नाही, एकदम मंद आचेवर आपल्याला मस्तपैकी असं भाजून घ्यायचं आहे ते बेसन.
तर मस्तपैकी असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. एकदम मस्त आपल्याला असं हलवत हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त अजिबात हे लागत नाही, याला वेळ लागत तर नाही. थोडंसं फक्त आपल्या याच्याला कच्चापणा गेला पाहिजे. तर असं याला मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. मस्त असा कलर आपल्या याच्यात चेंज झालेला आहे, तर एकदम मस्त झालेला आहे. तर हे भाजत असतानाच इथे विलायची मी विलायची पूड मी टाकून घेत आहे याच्यामध्ये. विलायचीने टेस्ट छान येते, तर विलायची पूड टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे मस्त. आपल्या बेसनचा कलर लगेच चेंज झालेला आहे. अगदी दहा पंधरा मिनटं सहज होऊन जातं हे. दहा पंधरा मिनटामध्ये सारखा हलवत राहायचं, कारण की जास्त खाली लागायचं आपल्याला टेन्शन असतं, त्यामुळे मग आपल्याला सारखा हलवतच करायचं आहे. तर बघा मस्तपैकी आता इथं आपल्याला बारीक झालेला आहे. तर बघा इथं मस्तपैकी आता आपला झालेला आहे. तर आपल्याला इथं आहे ना थोडंसं खाली उतरून घ्यायचं आहे आणि एकदम दहा मिनटं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आपल्या ह्याला. एकदम आपल्या बेसनचा कलर चेंज झालेला आहे. तर आपल्याला अगदी दहा मिनटं थंड होईपर्यंत असं ठेवायचं आहे. मस्त असं झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर आहे, तर मी साखर टाकून घेत आहे थोडीशी. थंड झाल्यावर मस्त त्याला हलवून घ्यायचं. तर बघू शकता थोडी साखर मी टाकून हलवून घेत आहे आणि आपल्याला बांधायच्या वेळेस आपल्याला परत साखर टाकायची आहे. तर आता सध्या मी थोडीशी साखर टाकूनच हलवून घेत आहे. तर आपल्याला लागेल तशी साखर टाकायची आहे. तर इथं मी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे, तर मी याला मी दोन वाट्या साखर घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही घेतलेला आहे आणि मी याच्यामध्ये सगळी साखर टाकून घेतलेली आहे. जेवढी मला का पाहिजे नव्हती तेवढी मी साखर आता घालून घेतलेला आहे. आणि हे पण आपल्याला मस्त असं हलवून घ्यायचं आहे. तर एका हाताने फोन पकडतच हलवत आहे, तर त्यामुळे थोडंसं हे होत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. एवढं छान असं परफेक्ट बनतं नाही, तर खूपच छान असं बनतं. बघू शकता किती छान असं झाले, एकदम परफेक्ट असं लाडूचं झालेलं आहे. तर बघू शकता किती छान असे वळत आहेत लाडू, एकदम मस्त परफेक्ट झालेला आहे. तर चला आता गरम गरमच आहे थोडेसे नॉर्मल, तरी लगेच याला बांधून घेऊया. तर बघा लगेच मस्त असे बांधले जात आहे. खूप छान असे होत आहे, एकदमच वाटत नाही की बिगर पाकाचे आहेत. तर एवढे छान असे परफेक्ट होत आहेत. जर बघू शकता किती छान असे लाडू बनवून तयार आहेत.
तर हे बघा किती छान असे मस्त लाडू होतात आहे, एकदम परफेक्ट असे झालेले आहे, किती छान असता मस्त झालेले आहेत. तर बघू शकता. आणि थोडंसं आता संध्याकाळ झालेली आहे तर त्यामुळे मग थोडंसं क्लिअर दिसत नाही, कारण की आता पाच वाजलेले आहेत. तर बघू शकता किती छान मस्त असे लाडू झालेले आहेत. तर चला पटपट पटपट लाडू सगळे असे करून घेऊया आपण. आणि मोठे मोठेच लाडू बांधते आहे मी, छोटे अजिबातच नाही बांधत आहे, मोठालेच बांधत आहे, कारण की वेळ पण कमी आहे आणि त्यामुळेच मग पटकन छोटे मोठे मोठेच बांधत आहे, जास्त छोटे करतच नाही. तर बघा फायनली आपल्या मेहनतीचा फळ आपल्याला भेटला आहे. तर एवढे मस्तपैकी फायनली आपले लाडू इथं बनवून तयार आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान मस्त लाडू झालेले आहेत. आणि यावेळेस जरा मोठे मोठेच लाडू बनवले होते, तर त्यामुळे आम्ही तर काय खायला नाहीच आहे, तर त्यामुळे म्हटलं यांना काय, यांना मोठे असले की यांना कसे पण चालतात, तर त्यामुळं मग मस्त असे लाडू बनले आहेत. आणि बघू शकता किती मस्त असे छान झालेले आहेत, मोठे मोठे ते, तर खूप छान असे झालेले आहेत. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा आणि असंच प्रेम असू द्या, असंच आशीर्वाद असू द्या. तर चला परत भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.